भारतीय हवाई दलाची सहा दशकं सेवा केलेली रशियन बनावटीची मिग ट्वेंटी वन लढाऊ विमान आज निवृत्त होत आहेत आणि चंदीगडमध्ये होणाऱ्या एका भव्य समारंभात या वर्कहॉर्स विमानांना निरोप दिला जाणार आहे. जवळपास साठ वर्षांपूर्वी मिग ट्वेंटी वन या विमानांचा समावेश हवाई दलामध्ये झालेला होता आणि तीच विमानं आज अखेरची भरारी घेतील. मिग ट्वेंटी वनची वैशिष्ट्य नेमकी काय होती आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मिग ट्वेंटी वन हे रशियन बनावटीचं भारताचं पहिलं सुपरसॉनिक जेट होतं. भारतीय हवाई दलात सहा दशकांहून अधिक सेवा दिली आहे मिग ट्वेंटी वन फायटर जेटने. भारतीय वायुसेनेचा कणा म्हणून सुद्धा त्यांनी भूमिका बजावली आहे. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तान विरुद्धच्या दोन्ही युद्धात महत्त्वपूर्ण भूमिका या मिगने बजावलेली आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कारगिल युद्धामध्ये सुद्धा हवाई हल्ल्यांमध्ये सहभाग होता. आणि या संदर्भात बोलूयात मेजर जनरल अनिल बाम जे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अ, अनिलजी, आपण पाहतोय आज, अ, खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि जेट्सची जी अखेरची भरारी आहे, अ, कसं योगदान दिलं या जेट्सने आतापर्यंत?
मिग ट्वेंटी वन जसं म्हणतात नेहमी की हे एक वायुसेना किंवा एअरफोर्सचं वर्क हॉर्स आहे. जवळजवळ सहा दशकं त्यांनी सेवा दिली आहे वायुसेनेमध्ये आणि जितके सिनियर फायटर पायलट्स आहेत आजच्या तारखेला आणि यंग पायलट्स पण आहेत, असं इंग्लिशमध्ये म्हणतात they swear by the aircraft. कारण ह्याची जी काबलियत आहे आणि ह्याचं जे मनोबिलिटी आहे आणि हे तिन्ही रोल करू शकतं, अटॅक, डिफेन्स आणि रेकॉनिसन्स. आणि मिग ट्वेंटी वन हे नाव दोन माणसांनी ज्यांनी हे कन्व्हेंट केलं, मिकोयान गुरविच यांनी हे केलं. आपल्याकडे सध्या पाच व्हेरियंट्स आहेत आणि इमॅजिन करू शकतो आपण की सहा दशकापासून या मिग ट्वेंटी वननी जी कारकीर्द केली आहे ती जोखण्यालायक आहे. आपण लेटेस्ट पाहिलं होतं की जेव्हा ग्रुप कॅप्टन अभिनंदन वर्धमाननी एक एफ सिक्स्टीन जे फिफ्थ जनरेशन फायटर एअरक्राफ्ट आहे यू एस मेड, ह्याला पाडलं होतं. मिग ट्वेंटी वनच्या समोर आणि त्याच्या कॅपबिलिटी कॅपेबिलिटी आणि त्याच्या लेवल ऑफ मनुबिलिटी हे कुठेच अवेलेबल नाही आहे. म्हणजे हे असं एक एअरक्राफ्ट आहे की जे लँडिंगच्या वेळावर जवळजवळ तीनशे किलोमीटर पर आवरच्या स्पीडने लँड होतं. त्याच्यामुळे पुष्कळदा यंग पायलट्सना त्यांना कंट्रोल करणं मुश्किल होतं.
पण ह्या फायटर पायलट जे जितकं बोलतात आणि मिग ट्वेंटी वन ने जी आपल्याला सर्व्हिस दिली आहे ही जोखण्य आहे. आणि हे आज एक महत्वपूर्ण दिवस आहे की सहा दशकानंतर दुपारी तकरीबन बारा वाजून पाच मिनिटांनी प्रिया शर्मा जी की एट फायटर पायलट झाली आहे, वुमेन फायटर पायलट, आणि air chief marshal A P Singh हे दोघं भरारी भरतील आणि शेवटचा निरोप दिला जाईल आणि जेव्हा लँड करतील त्यांना वॉटर कॅनननी सल्यूट केलं जाईल. ही एक खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
हो, अगदी खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
आणि हे जेव्हा सुरू केलं होतं, हो हो सॉरी,
आणि नाही नाही बोला सर, बोला.
जेव्हा ही एअरक्राफ्ट आलं होतं तेव्हा असं वाटलं होतं की अमेरिकन you to aircraft जे होतं, जे तेव्हाचं खूप मोठं एअरक्राफ्ट होतं, त्याच्या काउंटर म्हणून केलं होतं. पण ह्या एअरक्राफ्टनी सगळ्यांना प्रूव्ह केलं आहे की हे किती सहनशील होतं, हे किती मनुवल होतं आणि किती कॉम्बॅटसाठी किती चांगलं होतं. आणि ऑल वेदर कॉम्बॅट असल्यामुळे आणि का चंदीगड, कारण जेव्हा नाईन्टीन सिक्स्टी थ्री मध्ये जे पहिलं स्क्वॉड्रन आलं होतं आणि नंतर तेव्हा विंग कमांडर दिलबाग सिंग नंतर ते एअर चीफ झाले होते, त्यांनी ते पहिलं स्क्वॉड्रन आणलं होतं, स्क्वॉड्रन नंबर ट्वेंटी एट तिथे डिप्लॉय होतं. आणि आज स्क्वॉड्रन ट्वेंटी थ्रीचे सहा एअरक्राफ्ट फ्लाय ऑफ करतील आणि शेवटचं देशाला सलामी करत लँड होऊन वॉटर कॅननमध्ये जाऊन ते परमनंटली विलीन होतील.
हम्म, हम्म. आणि नक्कीच, आणि त्याचमुळे या जेट्सना वायुसेनेचा कणा असं सुद्धा संबोधलं जात होतं.
ही एक खूप मोठी बाब आहे.
अनिलजी धन्यवाद, तुम्ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी.